जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीदवाक्यानुसार नमस्ते नाशिक फाउंडेशन तर्फे सप्रेवाडी शिरसाटे येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, जीवनावश्यक वस्तू व भेटवस्तूंचे वाटप करून गणेश चतुर्थी साजरी करण्यात आली. फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आलेल्या या उपक्रमात शालेय दप्तर, पेन्सिल, खोडरबर, रंगीत पेन्सिल, पाटी, शार्पनर, हायलाइटर आदी साहित्य देण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार थंड पाण्याच्या बाटल्या देऊन करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय टाटिया होते. यावेळी वनपाल राजेंद्र आहेर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी महावीर इंटरनॅशनलचे अनिल नाहर व दक्ष पोलीस टाइमचे विजय टाटिया यांचे सहकार्य लाभले. यावेळी अध्यक्ष विजय टाटिया यांनी शाळेतील विद्यार्थ्यांचे कौतुक केले व नमस्ते नाशिक फाउंडेशन यांच्या कार्याचे कौतुक केले व संस्थेस पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. शाळेच्या वतीने आभार मानले. शाळेचे सहाय्यक शिक्षक एल एम लोहारे, सोनाली ठाकरे, प्रशिक्षणार्थी तसेच मुख्याध्यापक आर जी शिंदे यांनी नम्र आभार मानले. कार्यक्रमास फुलचंद सप्रे, शाळा व्यवस्थापन समिती सरपंच सुनीता दत्तू सदगीर यांची उपस्थिती लाभली. स्नेहल देव यांनी सांगितले की हा उपक्रम केवळ वस्तूंचे वाटप नाही, तर विद्यार्थ्यांच्या जीवनात आशेचा किरण पेरणार आहे. एक पाऊल शिक्षणासाठी, एक पाऊल उज्ज्वल भविष्यासाठी.
देवल मॅडम आणि आपल्या नमस्ते फाउंडेशनचे खजिनदार सर यांनी अतिशय चांगला असा उपक्रम आपल्या विद्यार्थ्यांसाठी इथे प्रत्येक सर्व विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, पेन्सिल, खोडरबर, अतिशय बारीक बारीक वस्तूंचा आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवले आहे आणि फार मोठा अमूल्य असा वेळ काढून ते आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी चांगलं काम केलेलं आहे. आपण प्रथम हा त्यांचं सगळ्या आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या शाळेच्या वतीनं आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचं बघा बरं आपल्याकडे बघा देवल मॅडम आणि आपल्या नमस्ते फाउंडेशनचे खजिनदार सर यांनी अतिशय चांगला असा उपक्रम आपल्या विद्यार्थ्यांसाठी इथे प्रत्येक सर्व विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, पेन्सिल, खोडरबर, अतिशय बारीक बारीक वस्तूंचा आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवले आहे आणि फार मोठा अमूल्य असा वेळ काढून ते आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी चांगलं काम केलेलं आहे. आपण प्रथम हा त्यांचं सगळ्या आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या शाळेच्या वतीनं आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचं
पेन्सिल देण्यात आले आहे.
देव मॅडम.
देव मॅडम यांच्याकडून.
त्या त्याचा वापर हा.
त्याचा वापर आम्ही चांगला करू. पुस्तक ठेवण्यासाठी, वह्या ठेवण्यासाठी, पाटी पेन्सिल ठेवण्यासाठी.
विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, बरोबर आहे, आज आपल्याकडे नास नमस्ते फाउंडेशन नाशिकवरनं देव मॅडम आपल्यासाठी खास म्हणजे दप्तर, पाटी पेन्सिल ठेवण्यासाठी, दप्तर ठेवण्यासाठी, वह्या पुस्तकं ठेवण्यासाठी आपल्यासाठी एक छानसं असं दप्तर आणलेलं आहे, बरोबर. त्याचबरोबर तुम्हाला खोडरबर, पेन्सिल वगैरे ते दिलेलं आहे, तर जेणेकरून आपले जे विद्यार्थी असतात दुर्गम भागात, आता हा जो भाग एवढा दुर्गम आहे, इकडे पावसाचं प्रमाण खूप राहतं, बरोबर आहे. तर आपले विद्यार्थी काय करतात, साध्या पिशवीत वगैरे दप्तर आणतात, ते भिजतात, हा पाठी पुस्तक आपलं भिजतं, वह्या भिजतात. त्याच्याकरता मॅडमने एक छान छान तुम्हाला दप्तर आणलेलं आहे, त्याचा तुम्ही सगळ्यांनी छान छान वापर करा. पाटी, पेन्सिल, रबर वगैरे, खोड रबर ते दिलेले, त्याचा चांगला वापर करावा आणि सगळ्यांनी मॅडमचा धन्यवाद करावा. सगळ्यांनी टाळ्या वाजवून मॅडमचा धन्यवाद करा.